नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, ओम नमः शिवाय. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेलायकनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. उमाताई नेमक्याच महादेवांच्या मंदिरात आल्या होत्या. घरी आल्यावर त्या विनोदरावांना म्हणजेच त्यांच्या पतीला प्रसाद देऊ लागल्या. तेव्हा विनोदराव म्हणाले, तू महादेवांची खूप मोठी भक्त आहेस ना, तुला आवडेल का आपण 12 ज्योतिर्लिंगाचे दर्शन करायला गेलो तर? त्यावर उमाताई म्हणाल्या, काहीही काय बोलताय तुम्ही, या वयात आता आपण कुठे जाऊ शकतो 12 ज्योतिर्लिंगास? विनोदजी म्हणतात, का नाही जाऊ शकत आपण? या वेळेस जे पेन्शनचे पैसे येतील त्या पैशांमध्ये आपण 12 ज्योतिर्लिंगाला जाऊया, तेही विमानाने. उमाताई खूप खुश झाल्या, पण त्यानंतर म्हणाल्या, आहो आपली सुनबाई आणि मुलगा काय म्हणतील, ते तयार होतील का आपल्याला पाठवायला? त्यावर त्यांचे पती म्हणाले, त्यांना काय विचारायचे, पेन्शनचे पैसे तर माझे आहेत, यावेळेस आपण त्यांना काही द्यायचे नाही. त्यावर उमाताई म्हणतात, आहो त्यावरून घरात वाद होतील. विनोदराव म्हणाले, काही होणार नाही, तू काळजी करू नकोस, मी सगळी अरेंजमेंट करून ठेवली आहे. असे बोलून ते मार्केटमध्ये निघून गेले. उमाताई हॉलमध्ये बसून TV बघत होत्या. तेवढ्यात त्यांची सून म्हणाली, 12 तारीख आहे आज आणि अजूनही बाबांनी त्यांच्या पेन्शनचे पैसे दिले नाहीत. घरातील सर्व किराणा संपला आहे, दिवसेंदिवस घरातील खर्च वाढत चालला आहे. बाबा आल्यानंतर सांगा त्यांना आजच पेन्शनचे पैसे काढून घेऊन या म्हणून. आणि आता एक दिवस जरी जास्त झाला तर मग तुम्हाला माहीतच आहे की मी काय करणार आहे. सुमन खूप रागाने बोलत होती. त्यावर उमाताई म्हणाल्या, सुनबाई, हा एक महिना तरी तुम्हाला पेन्शनचे पैसे मिळणार नाही, कारण मी आणि तुझे सासरे आम्ही दोघेही फिरायला जाणार आहोत आणि त्यासाठी तुझ्या सासऱ्यांनी तिकीटसुद्धा काढून आणली आहेत. त्यामुळे ह्यावेळी तरी आम्ही पेन्शनचे पैसे तुम्हाला देऊ शकणार नाही. सासूचे बोलणे ऐकून सुनीता भडकली आणि उमाताईंना मोठ्या आवाजात म्हणाली, काय म्हणालात तुम्ही? पुन्हा एकदा बोला बरं. तुम्ही दोघे या वयात फिरायला जाणार आहात? लाज वाटत नाही का तुम्हाला? म्हातारपणात फिरायला जात आहेत म्हणे, थोडी तरी लाज बाळगा. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमच्या अंगात ताकद तरी आहे का फिरायला जायची? कुठेतरी धडपडलात आणि माझे आणखी एक काम वाढवून याल. हे पहा, काही गरज नाही फिरायला जाण्याची. गुपचूप घरात एका कोपऱ्यात पडून राहा आणि जसे आम्ही दोघे सांगतोय तसे वागत जा. आले मोठे फिरायला जाणारे. आता येऊ देत तुमच्या मुलाला, त्यांनाही सगळं सांगते तुमचा पराक्रम. त्यांना म्हणते तुमच्या आईबाबांना म्हातारपणात खूप नवीन नवीन गोष्टी आठवत आहेत. मग बघू तुमचा मुलगा काय म्हणतोय.
हे सुनीता आपल्या सासूला खूप मोठ्या आवाजात बोलून सांगत होती आणि उमाताई नेहमीप्रमाणे आपल्या सुनेचे बोलणे अगदी गपचूप ऐकत होत्या, कारण घरात त्यांच्या सुनेचे राज्य होते. उमाताईंचे पती नितीनराव सरकारी नोकरीतून सेवानिवृत्त झालेले होते. दर महिना मिळणारे पेन्शनचे पैसे त्यांना नाईलाजाने मुलाला व सुनेला द्यावे लागत होते. सून ते पैसे आपल्या मर्जीने खर्च करायची. त्या पैशातून घर खर्च करून ती राहिलेले पैसे स्वतः वापरायची. पण जर उमाताईंना एखादी वस्तू खरेदी करायची असेल तर मग तेव्हा विनोदरावांकडे पैसे नसायचे. सुनीता तिच्या सासूला पेन्शनमधील एक रुपयासुद्धा देत नव्हती. पण तरीही विनोदराव आणि उमाताई सुनेला काही बोलत नव्हते. त्यांना वाटत होते की त्यांच्यामुळे घरात कोणत्याही प्रकारचे वाद होऊ नयेत, म्हणून ते सुनेचे कडवट बोलणेसुद्धा गुपचूप ऐकून घ्यायचे. उमाताईंना आठवले की एके दिवशी विनोदरावांनी आपल्या पत्नीला 1000 रुपयांची साडी आणली होती. तेव्हा पेन्शनमध्ये 1000 रुपये कमी असलेले पाहून सुनीता भयंकर रागावली आणि आपल्या सासऱ्यांना म्हणाली, यावेळी पेन्शनच्या पैशांमध्ये 1000 रुपये कमी का आहेत? तेव्हा विनोदराव म्हणाले, सुनबाई, मी तुझ्या सासूला आज तिचा वाढदिवस आहे म्हणून 1000 रुपयाची साडी आणली, कारण ती साडी तिला खूप आवडली होती आणि बरेच वर्ष झाले मी तिच्यासाठी एकही साडी खरेदी केली नाही. नेहमी तूच तिला तुझ्या काही जुन्या साड्या वापरायला देतेस आणि त्या जुन्या साड्या ती घरात आणि बाहेर जातानाही नेसते. त्यामुळे मी विचार केला की उमाच्या वाढदिवसाला तिला एक छानशी साडी खरेदी करून द्यावी. तेव्हा सुनीता म्हणाली, अरे वा, म्हणजे आता सासूबाई 1000 रुपयांची साडी नेसणार तर, ती सुद्धा म्हातारपणात. अरे देवा, पाहतोयस ना या म्हाताऱ्या आणि म्हातारीला, यांना तर काही लाज शरम उरलेलीच नाही. 1000 रुपये वायफळ खर्च करताना हेही लक्षात आले नाही की आपण शहरात राहतोय आणि शहरात किती महागाई आहे. पण या लोकांना तरी कसे ठाऊक असेल, कारण यांचे तर आयुष्य खेडेगावात गेले आहे. त्या दिवशी एक नवीन साडी घेऊन दिल्याबद्दल सुनेने उमाताईंना आणि विनोदरावांना एवढे सुनावले की त्या दोघांनी 2 दिवस जेवणसुद्धा केले नाही. बिचाऱ्या उमाताई सुनीताने बोललेला एक एक शब्द आठवून घाबरत होत्या. त्या मनात म्हणाल्या की एक साडी घेतली म्हणून सुनीता किती गोंधळ घालत आहे. आता तर माझ्या नवऱ्याने त्या दोघांना न सांगता पेन्शनचे पैसे तिकीट बुक करण्यासाठी वापरले आहेत आणि काही पैसे आपल्या खर्चासाठी स्वतःजवळ ठेवले आहेत. मग आता यावेळेस सुनीता काय बोलेल कोणास ठाऊक. संध्याकाळी उमाताईंचा मुलगा अजय घरी आला तेव्हा आल्याबरोबर सुनीताने पुन्हा बडबड करायला सुरुवात केली. तिने अजयला भडकावले आणि त्याला त्यांच्या आईबाबांच्या खोलीत पाठवून दिले.
अजय खोलीत गेला. मोठ्या आवाजात म्हणाला, काय बाबा, तुम्हाला म्हातारपणात एका ठिकाणी बसावे असे वाटणार नाही का? जमिनीवर पाय राहतच नाही तुमचे. हे मी काय ऐकतोय? तुम्ही दोघांनी बाहेर फिरायला जाण्याचा निर्णय घेतलाय, तेही मला न विचारता. तुमच्या लक्षात तरी आहे का, या महिन्याचे 10 तारीख होऊन गेली आणि तुम्ही अजूनही आम्हाला तुमचे पेन्शन दिले नाही. आम्हा सर्वांना उपाशी ठेवायचे ठरवले का तुम्ही? तुम्ही पेन्शन काढली आणि सुनीताला पैसे न देता बाहेर फिरायला जाणार आहेत याबद्दल आम्हाला न विचारता खर्चही करून टाकले. मग आता महिन्याचे राशनचा खर्च कोण देणार? लाईट बिल कोण भरणार? आणि हे बघा, मी तर माझे पैसे घरात देऊ शकत नाही. मला काही तुमच्यासारखी सरकारी नोकरी नाही, त्यामुळे पेन्शनही मिळणार नाही. म्हणून मी माझा पगार सेविंग करतोय, जेणेकरून भविष्यात हेच पैसे आमच्या उपयोगी येतील. आणि तुम्ही आम्हाला आमच्या म्हातारपणापर्यंत थोडीच पुरणार आहात. त्यामुळे जिवंत आहात तोपर्यंत तरी पेन्शनचे पैसे नीट द्या आणि त्याचा योग्य वापर होऊ द्या, म्हणजे आम्हाला द्या. तुम्हा दोघांना एवढे पैसे लागतातच कशाला? उगाच पैसे कुठेही उधळू नका. आई बाबा, या घरात राहायचे असेल तर तुम्हाला पेन्शनचे पैसे द्यावे लागतील आणि जर तुम्ही पैसे दिले नाहीत तर मी तुम्हाला घराबाहेर काढेल. विनोदराव मुलाचे बोलणे ऐकत उभे होते. आज ते सुद्धा रागात होते. त्यांनीही विचार केला होता की आता यापुढे ते आपल्या मुलाला आणि सुनेला घाबरणार नाही, कारण नेहमी त्या दोघांचे बोलणे ऐकून गप्प राहायचे. पण आज त्यांनी ठरवले होते, आज उगाच गप्प बसून काहीही ऐकून घ्यायचे नाही. ते म्हणाले, अजय, हे मात्र बरे आहे. आमचे फिरायला जाणे तर तुला दिसते, पण स्वतः बायको मुलांना घेऊन सगळीकडे फिरायला जातोस ते तुला दिसत नाही का? दर रविवारी तू तुझ्या बायकोला घेऊन पिक्चरला जातोस, तिथूनच बाहेर येताना जेवणसुद्धा करून येतोस. तेव्हा आम्ही दोघे घरातच डाळ खिचडी बनवून खातो. तू बाहेर जेवायला जातोस तेव्हा आम्हालाही घेऊन का जात नाही? आमच्या दोन भाकरीसाठी तुझा खर्च वाढतो का? मग तुम्ही बाहेर फिरायला जाता, बाहेरून जेवण करून येता तेव्हा खर्च होत नाही. तू स्वतःसाठी तर खूप खर्च करतोस, पण तेच पैसे घरात खर्च का करत नाहीस? बाहेर जेवायला जाऊन 2-3 हजार खर्च करून येतोस, तेच पैसे घरात तुझ्या संसारासाठी का वापरत नाहीस? बरोबर आहे, कसा देशील तू? मला गृहीतच धरतोस ना, माझ्याच पेन्शनमधून हे घर चालवत आहेस. तुम्ही दोघे मग फुकटचा रुबाब दाखवता कशाला? आणि ऐक, देव न करो पण उद्या जर मी किंवा तुझी आई आजारी पडली तेव्हा मग तू करशील का आमचा दवाखान्याचा औषध गोळींचा खर्च? आणि तू हे विसरलास का, काही महिन्यांपूर्वी तू आणि तुझी बायको केरळला फिरून आला आहात, तुम्ही दोघे आणि तुमची दोन्ही मुलं. अरे 4 जणांचा विमानाचा तिकिटाचा खर्च किती झाला आहे ठाऊक आहे ना?
तुम्ही तर दर 2-3 महिन्याला बाहेर फिरायला जाता, तेव्हा आम्ही तुम्हाला कधी थांबवले आहे का? की कधी आम्ही तुम्हाला विचारले आहे का एवढे पैसे का खर्च करत आहात? मग आज जर थोडे पैसे आम्ही स्वतःसाठी खर्च करत आहोत, बाहेर फिरायला जात आहोत, तर मग याचा तुम्हाला का त्रास होतोय? तेव्हा अजय लगेच मोठ्या आवाजात म्हणाला, बाबा, मी माझ्या कमाईचे पैसे माझ्या बायको मुलांवर खर्च करतो, तुमच्याकडून पैसे घेऊन त्यांना फिरायला नेत नाही. तेव्हा बाबा म्हणाले, हे बघ अजय, यापुढे माझ्याशी बोलताना खाली आवाज करून बोलायचे. जर तू तुझ्या कमाईच्या पैशांनी तुझ्या बायको लेकरांना फिरवून घेऊन येतोस, त्यांच्यावर पैसे खर्च करतोस, तर मग तसेच मी पण माझ्या पेन्शनच्या पैशातून माझ्या बायकोला घेऊन बाहेर जातोय आणि मी सुद्धा माझेच पैसे खर्च करतोय ना, त्यासाठी तुझ्यापुढे हात तर पसरवले नाहीत ना. वडिलांचे बोलणे ऐकून अजयला खूप राग आला. नेहमी आई-बाबा त्याचे बोलणे ऐकून गपचूप खोलीत निघून जायचे, पण आज तर त्याला ऐकवतच होते. हे काही त्याला पचले नाही. अजय म्हणाला, ठीक आहे बाबा, तर मग आज मी एक निर्णय घेतला आहे. यापुढे मी तुम्हा दोघांना फुकट खाऊ घालणार नाही. तुम्हा दोघांनाही तुमच्या जेवणाचे पैसे द्यावे लागतील, तेव्हाच तुम्हाला जेवण मिळेल. आता माझ्याकडे सुद्धा एवढे पैसे नाहीत की मी तुम्हा दोघांचा खर्च उचलू शकेन. असं बोलून अजय खोलीत निघून गेला. विनोदराव म्हणाले, काय पण मुलगा आहे, आमच्याच पेन्शनच्या पैशातून राशन पाणी भरतोय आणि आमच्या जेवणाचे पैसे मागतोय. मुलगा तर मुलगा, आपण सूनसुद्धा काही कमी नव्हती. ती आपल्या सासूला म्हणाली, तुमचा मुलगा दिवसभर किती मेहनत करतोय ते तुम्हाला दिसत नाही का? पण जरा आम्ही कुठे बाहेर फिरायला गेलो की ते मात्र तुम्हाला लगेच दिसते. तुमच्या जागी दुसरा कोणी असता तर त्याने हा विचार केला असता की घरात सून आहे, मुलगा आहे आणि 2 नातवंडे आहेत, त्यांच्या भविष्यासाठी काही पैसे वाचवावेत. पण नाही, तुम्हाला तर म्हातारपणात फिरायचे आहे. अरे तुम्ही स्वतःच्या मुलाशी स्पर्धा करत आहात, काहीतरी वाटू द्या. आम्ही अजून तरुण आहोत, पण जरा तुम्ही स्वतःकडे बघा. तुमची अर्धी लाकडं स्मशानात गेली आहेत आणि आलेत मोठे फिरायला जाणारे. गुपचूप कोपऱ्यात पडून राहा. एवढे बोलून सून रागाने तिच्या खोलीत निघून गेली. आपल्या मुलाचे आणि सुनेचे बोलणे ऐकून उमाताई रडायला लागल्या. त्या भरलेल्या डोळ्यांनी आपल्या पतीला म्हणाल्या, आहो, आपण पुन्हा कधीतरी फिरायला जाऊया, पण आता नको. तुम्ही ऐकलं ना ते दोघे काय बोलत होते? हे दोघेही रागात आहेत. उगाच आपण त्यांच्या विरुद्ध वागलो तर ते आपल्याला जेवणसुद्धा देणार नाहीत. आपल्याला खूप त्रास होईल आणि ते दोघेही म्हातारपणात आपले जगणे मुश्किल करून टाकतील. तेव्हा विनोदराव म्हणाले, उमा, तू अजिबात काळजी करू नको. मी असताना तुला आता कोणी काहीही बोलणार नाही. आतापर्यंत जे बोलले ते खूप ऐकून घेतले, आता नाही. यापुढे मी त्या दोघांचं काहीच सहन करून घेणार नाही. आपण पण आता नाही यापुढे त्या दोघांचं काही सहन करून घ्यायचं.
विनोदराव आपल्या पत्नीचे अश्रू पुसत म्हणाले, आता आपण मन मारून जगायचे नाही उमा. मी माझ्या लहानपणी गरिबी पाहिली, तरीही माझ्या आईबाबांनी कष्ट करून मला शिकवले आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मला गरिबीची जाणीव होती म्हणून मी शिकलो. पण आपल्या मुलाचे तसे नाही. त्याला तर सर्व काही आयतं मिळत गेले. त्याला गरिबी काय असते हे ठाऊकच नाही. अगं उमा, अजय लहान असताना आपण त्याला काहीही कमी पडू दिले नाही. त्याचा प्रत्येक हट्ट पूर्ण केला. चांगल्या शाळेत कॉलेजात घातले. मला वाटले मुलगा चांगला शिकला तर त्याच्या आणि आपल्याही आयुष्याचं सोनं होईल, म्हणून पैसे भरून इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेऊन दिले. त्याच्या शिक्षणासाठी नेहमी पैसे वाचवले. विचार केला होता, जर मुलगा शिकला तर आपल्याला म्हातारपणात आरामात राहता येईल, जबाबदारीतून मुक्त होऊ. आता म्हातारपणात ह्याच मुलाने आपल्यावर बंधनं घातली आहेत. आपल्याला त्याच्या बायकोच्या तालावर नाचायला लावले आहे. त्यामुळे आपल्याला मन मारून जगावे लागत आहे. अगं तेव्हा आपल्या खांद्यावर आपल्या मुलाची जबाबदारी होती, पण आता आपण सर्व जबाबदारीतून मुक्त झालो आहोत. तर मुलाने सुनेने आपल्याला मुक्त होऊनच दिले नाही. तू अजूनही या वयात किचनमध्ये काम करत असते आणि ही गावभर फिरते. तिला तिच्या चुका सांगितल्या की मग राग येतो. खरे तर तुझेच सर्व चुकले आहे. लग्न झाल्यानंतर तू तिच्यावर जबाबदारी टाकली नाहीस, सर्व काही स्वतः केलेस, त्यामुळे ती निवांत आहे. ती फक्त माझ्या पेन्शनचे सर्व पैसे घेऊन मला डोळे वटारून बोलते. उमाताई उदास होऊन म्हणाल्या, आता करायचे तरी काय, आपल्या नशिबात असेच राहणे लिहिले असेल. विनोदराव म्हणाले, मी यापुढे असा राहू शकत नाही. जो काही मी विचार केला आहे त्याप्रमाणे मी वागेल. दुसऱ्याच दिवशी त्यांनी दोघांच्याही विमानाची तिकिटे काढून आणली. विनोदरावांना दरमहा 30,000 रुपये पेन्शन मिळते. त्यातून त्यांनी 15,000 रुपयांची तिकीटं काढली आणि 15,000 रुपये स्वतःच्या जवळ खर्चासाठी ठेवले. त्यांनी घरी येऊन आपल्या पत्नीला तिकिटे दाखवली तेव्हा उमाताई घाबरल्या. त्या म्हणाल्या, आपण जायला नको, राहू द्या, हट्ट सोडून द्या, उगाच घरात भांडण तंटा नको. आपली सून आपले जगणे नकोशे करून टाकेल. तेव्हा विनोदराव म्हणाले, उमा, तुला घाबरायची काही गरज नाही. आपण सुनेचे आणि मुलाचे आश्रित नाही. हे पैसे माझ्या पेन्शनचे आहेत आणि माझे पैसे मी माझ्याप्रमाणे खर्च करणार. दुसऱ्या दिवशी त्यांनी उमाताईसाठी 2 नवीन साड्या आणल्या आणि स्वतःसाठी 2 जोड कपडे खरेदी केले. उमाताईच्या हातात पिशवी देत म्हणाले, हे घे उमा, तुझे आणि माझे सामान पॅक कर. 2 दिवसानंतर आपल्याला निघायचे आहे. त्यांचा मुलगा आणि सून रागाने हे सर्व पाहत होते. तेव्हा अजय आपल्या वडिलांना म्हणाला, बाबा, आता तुम्हाला मी या घरात ठेवू शकत नाही. तुम्हाला जाऊ नका म्हणून सांगितले होते, तरीसुद्धा तुम्ही जात आहात. मला तर वाटते की तुम्ही हे सर्व मुद्दाम करता. त्यामुळे मी आता तुम्हाला इथे एक क्षणही सहन करू शकणार नाही.
तुम्हाला तुमच्या राहण्याची व्यवस्था दुसरीकडे कुठेतरी करावी लागेल. विनोदराव म्हणाले, अजय, आम्ही आमच्या राहण्याची सोय दुसरीकडे का करायची? तू जिथे उभा राहून बोलत आहेस ना, ते घर माझे आहे. माझ्या कष्टाच्या पैशाने खरेदी केलेले आहे. हा प्लॉट मी माझ्या फंडाच्या पैशातून खरेदी केला होता आणि हे घर बांधले होते तेही माझ्या स्वतःच्या पैशाने. आणि कायद्याने म्हणशील तर हे घर माझेच आहे आणि तू मला माझ्या घरातून बाहेर हो म्हणत आहेस. जाणार तर तुम्ही दोघे आहात. उद्या मी आणि उमा बाहेर फिरायला जाणार आहोत, तेही 10 दिवसांसाठी. 10 दिवसानंतर येऊ. या दिवसात तुम्ही तुमची राहण्याची सोय दुसरीकडे कुठेतरी करा. आपल्या वडिलांचे बोलणे ऐकून मुलाच्या आणि सुनेच्या तोंडावर 12 वाजले होते. त्यांच्या स्वतःच्या कानावर विश्वास बसत नव्हता की त्यांचे वडील कधी अशा प्रकारे त्यांच्याशी बोलतील, त्यांनाच घराबाहेर काढतील. तेव्हा सुनीता म्हणाली, बाबा, जर तुम्ही आम्हाला या घरातून बाहेर काढलं तर मग तुम्हाला जेवण कोण बनवून देणार? म्हातारपणात तुमची काळजी कोण घेणार? शेवटी आम्ही तुमच्या कामी येणार आहोत. तेव्हा लगेचच विनोदराव म्हणाले, सुनबाई, तू आधी तुझ्या डोक्यातून हा गैरसमज बाहेर काढून टाक की आम्हाला तुमची गरज पडेल किंवा आम्ही दोघे तुमच्या आश्रित आहोत. आता आम्हाला तुम्हा दोघांच्या आश्रयाची काही गरज नाही. अगं, माझे घर एवढे मोठे आहे की मी या घरामध्ये 2 लोकांना भाड्याने ठेवू शकतो आणि घरकामासाठी एक मोलकरीणसुद्धा ठेवू शकतो. मी माझ्या पेन्शनचे पैसे अगदी माझ्या मर्जीने खर्च करू शकेल. तू आमची काळजी करू नकोस. फक्त स्वतःचा विचार कर की आता तुमचे पुढे काय होईल. विनोदरावांचा राग पाहून दोघेही दंग झाले. विनोदराव आणि उमाताई दोघेही आपल्या खोलीत निघून गेले. दुसऱ्या दिवशी ते दोघेही तयार होऊन खोली बाहेर आले. त्यांच्या एका हातात बॅग आणि दुसऱ्या हातात विमानाचे तिकीट होते. विनोदराव मुलाला आणि सुनेला आवाज देत म्हणाले, अजय, आम्ही 10 दिवसानंतर परत येणार आहोत. तोपर्यंत तुम्ही दुसरीकडे कुठेतरी तुमच्या राहण्याची व्यवस्था करा. एवढे बोलून विनोदराव आपल्या पत्नीचा हात हातात घेऊन एअरपोर्टला जाण्यासाठी निघून गेले. आज त्यांचे एक स्वप्न पूर्ण होणार होते. त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नीची सुद्धा इच्छा पूर्ण होणार होती. प्लेनमध्ये बसल्यानंतर दोघेही पती पत्नी खूप खुश होते. उमाताईंच्या डोळ्यातून आनंद अश्रू तर थांबतच नव्हते. त्यांनी कधी स्वप्नातही विचार केला नव्हता की त्याही कधी विमानाने प्रवास करतील. ते दोघेही 12 ज्योतिर्लिंगच्या पहिल्या ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी पोहोचले. तिथे त्यांनी दर्शन घेतले आणि आजूबाजूच्या परिसरातही फिरायला लागले. हे त्यांच्या आयुष्यातील सर्वात चांगले क्षण होते. विनोदराव म्हणाले, उमा, तू खुश आहेस ना? मला फक्त तुला आनंदी बघायचे आहे. कितीतरी दिवसातून आज आपण मनसोक्त जगत आहोत. अगं, आपल्या काही इच्छा नसतील का की आपल्या म्हातारपणासोबत आपल्या इच्छासुद्धा मरून गेल्या आहेत?
तेव्हा उमाताई म्हणाल्या, बरोबर बोलत आहात तुम्ही. आपल्या मुलाने आणि सुनेने ते आपल्या चेहऱ्यावरचे हसूच हिरावून घेतले होते. प्रत्येकाला आपलं आयुष्य आपल्या पद्धतीने जगण्याचा हक्क आहे, मग तो तरुण असो किंवा म्हातारा. तसेही म्हातारपणात तर माणसाचे मन अगदी लहान मुलासारखे असते, पण आजकालच्या अजयसारख्या मुलांना तर ते पटतच नाही. त्यांना फक्त स्वतःच्या आनंदाशी मतलब आहे. स्वार्थी असतात अशी मुलं. आईवडिलांच्या सुखदुःखाबद्दल किंवा इच्छांबद्दल त्यांना काही घेणे देणे नसते. विनोदराव म्हणाले, अगं उमा, हे एक फार बरे आहे, आपल्याला पेन्शन तरी मिळते, म्हणून तर आपण आज आपल्या पेन्शनच्या जोरावर आपल्या मुलाशी बोलू शकत आहोत. पण त्या आईवडिलांचे काय, ज्यांनी आपली सर्व जमापुंजी मुलांवर खर्च केली आणि आपल्या म्हातारपणासाठी काहीही शिल्लक ठेवले नाही. आणि तीच मुले जर आपल्या आईवडिलांना त्रास देत असतील तर मग त्यांचे आज काय हाल होत असतील, ते बिचारे आपले म्हातारपण कसे जगत असतील. मला तर असं वाटतं, माणसाने जिवंत असेपर्यंत आपलं सर्व काही मुलांना देऊ नये. काही आईवडील असा विचार करतात की जे काही आहे ते सर्व आपले मुलांचेच आहे, मग ते प्रेमापोटी मुलांना सर्व काही देऊन टाकतात आणि त्यानंतर काही दिवसांनी आईवडील मुलांना सुनांना नकोसे होतात. म्हणूनच प्रत्येक आईवडिलांनी जिवंत असेपर्यंत कोणत्याही प्रॉपर्टी मुलांच्या नावावर करू नये. प्रॉपर्टी, पैसे आपल्या हाती ठेवावे. जर आपल्या हातात सर्व काही असेल तर समजून जायचे की आपले म्हातारपण सुरक्षित आहे, आणि जर आपल्याजवळ काहीच नसेल तर मग समजायचे की म्हातारपणात मुलांकडून त्रास हा निश्चित आहे. अगं, आज आपल्याजवळ पैसे आहेत म्हणूनच तर आपण विमानाचा प्रवास करू शकत आहोत, नाहीतर आपला मुलगा आपल्याला घराबाहेर जाऊ देत नव्हता. त्यानंतर दोघांनी खूप गप्पा मारल्या. 10 दिवस आनंदात निघून गेले. 10 दिवसानंतर विनोदराव आणि उमाताई घरी पोचले. तेव्हा त्यांनी पाहिले की अजय डोक्याला हात लावून बसला होता. आई बाबा आलेले पाहून त्याने त्यांचे पाय धरले आणि म्हणाला, बाबा मला माफ करा, माझे चुकले. आता यापुढे मी कधीही तुम्हाला त्रास देणार नाही. आई वडील दोघंही एकमेकांकडे पाहतात. तेव्हा विनोदराव म्हणतात, सुनीता कुठे आहे? तेव्हा अजय रडायला लागला आणि म्हणाला, बाबा तुम्ही गेल्यानंतर सुनीताला अचानक चक्कर आली आणि जमिनीवर पडली. तेव्हा मी तिला डॉक्टरांकडे घेऊन गेलो. डॉक्टरांनी एक टेस्ट केला तेव्हा त्यात एक तिला जीवघेणा आजार असल्याचे समजले. आजपर्यंत मी माझ्या पगारातील एकही पैसा घरात न देता भविष्यात उपयोगी पडेल म्हणून ठेवला. सर्व पैसे किंवा त्याहूनही जास्त पैसे आता सुनीताच्या उपचारावर खर्च करावे लागणार आहेत. आजपर्यंत तुम्ही तुमच्या पेन्शनवर घर चालवत होतात आणि मी माझे पैसे फक्त माझ्यासाठी आणि माझ्या बायको मुलांसाठी वापरले.
मी एकदाही तुम्हाला विचारले नाही की बाबा तुम्हाला खूप खर्च होतंय, मीही थोडाफार हातभार लावतो. मी कधीच आईला किंवा तुम्हाला माझ्याकडून काहीच दिले नाही, तर मी फक्त घेत आलो आणि म्हणूनच देवाने आज मला सुनीताच्या आजाराची एवढी मोठी शिक्षा दिली आहे. बाबा, आज मला आणि सुनीताला खूप पश्चाताप होत आहे. आमच्यावर खूप मोठे संकट ओढावले आहे. तुम्ही म्हणाला होतात 10 दिवसात घर रिकामे करा, पण मला आणखीन थोडा अवधी द्या, असे म्हणून तो रडू लागला. मुलाला रडताना पाहून उमाताईच्या डोळ्यातून पाणी आले. पण विनोदराव हाताची घडी घालून उभे होते. ते म्हणाले, आम्ही तुझ्यावर विश्वास ठेवावा असा तू नाहीस, त्यामुळे मला आधी सुनबाईचे रिपोर्ट दाखव. अजयने लगेचच वडिलांच्या हातात फाईल दिली. त्यांनी फाईल चेक केली तेव्हा खरेच अजय जे काही बोलत होता ते खरेच होते. विनोदरावांनी डोळ्यावरचा चष्मा काढला आणि त्याला विचारले, डॉक्टर काय म्हणाले? अजय म्हणाला, डॉक्टरांनी सांगितलं की लवकरात लवकर उपचार सुरू करावे लागतील, साधारण 10 लाख रुपये खर्च येईल, असे म्हणाले. तेव्हा विनोदराव म्हणाले, ठीक आहे, उद्या सुनबाईला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ. तू पैशांची काळजी करू नकोस. पैसे कमी पडले तरी आपली गावाकडची जमीन विकू. दुसऱ्याच दिवशी अजय सुनीताला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला आणि डॉक्टरांनी लगेचच तिच्यावर उपचार करायला सुरुवात केली. काही महिन्यांनी तिच्या तब्येतीत सुधारणा झाली. सुनीता आणि अजय हॉस्पिटलमधून घरी आले. उमाताईंनी भाकरीचा तुकडा सुनीतावरून ओवाळून टाकला. घरी आल्याबरोबर सुनीता आणि अजयने आईवडिलांचे पाय धरले. अजय म्हणाला, बाबा, तुम्ही खरंच महान आहात. आज सुनीता फक्त तुमच्यामुळे जिवंत आहे. मी आणि सुनीताने तुम्हाला आणि आईला किती त्रास दिला तरी आज तुम्ही तिच्यासाठी एवढे काही केले. विनोदरावांनी अजय आणि सुनीताला उठवले आणि म्हणाले, अजय, एक सांगतो, मी हे सर्व फक्त माझ्या 2 नातवांसाठी केले आहे. लहान मुलांना आई किती महत्त्वाची असते हे माझ्याशिवाय आणखी कोणाला ठाऊक असेल. असो, तेवढ्यात उमाताई त्यांच्या खोलीतून बॅग घेऊन बाहेर आल्या. सुनीता म्हणाली, आई, तुम्ही कुठे जात आहात? विनोदराव म्हणाले, आम्ही गावी जाऊन राहण्याचा निर्णय घेतला आहे. तेव्हा सुनीता म्हणाली, बाबा, मला माफ करा, मी तुम्हा दोघांनाही ओळखायला चूक केली. मी खूप त्रास दिला, पण मला एक संधी द्या. यापुढे मी तुम्हाला कधीच त्रास देणार नाही. तुमच्याकडून पेन्शनचे पैसेही घेणार नाही, पण तुम्ही आम्हाला सोडून जाऊ नका. त्यावर सुनीता उमाताईसमोर हात जोडत म्हणाली, आई, तुम्ही तरी बाबांना सांगा ना, आम्ही तुम्हाला काहीच बोलणार नाही. उमाताई म्हणाल्या, आहो, मी काय म्हणते, सुनीता आणि अजयला त्यांची चूक समजली आणि तसेही ते आत्ताच हॉस्पिटलमधून आली आहे.
मग आपण तिच्याजवळ थांबले पाहिजे ना. तेव्हा विनोदराव म्हणाले, तुझा हाच स्वभाव पाहून लोक तुला त्रास देतात. जर कोणी दोन गोड शब्द बोलले की तू तेवढेच तुला लगेच पुरेसे असते. तेव्हा सुनीता म्हणाली, बाबा खरंच तुम्ही मला एक संधी देऊन तर बघा. हे बघा, मी माझ्या मुलांची शपथ घेऊन सांगते, मी तुम्हाला त्रास देणार नाही. म्हणून उमाताईंनी सुनीतावर हात उचलला आणि म्हणाल्या, खबरदार, यापुढे निष्पाप मुलांची शपथ घेशील तर. तेव्हा विनोदराव आपल्या पत्नीकडे पाहत म्हणाले, तुझे हे रूप यापूर्वी दाखवले असते तर आपल्याला कोणीच त्रास देण्याची हिंमत केली नसती. ते पुढे म्हणाले, ठीक आहे, मी तुम्हा दोघांना एक संधी देतो, पण माझ्या काही अटी आहेत. मी आता यापुढे माझ्या पेन्शनचे सर्व पैसे देणार नाही. मी फक्त 10,000 रुपये देईन. बाकीचे 20,000 रुपये मी माझ्याजवळ ठेवणार आहे, कारण मला माझ्या आणि माझ्या पत्नीच्या औषधांचा खर्चसुद्धा आहे आणि आम्हाला सारखे सारखे तुमच्याकडे पैसे मागणे चांगलं वाटत नाही. माझेच पैसे मला तुमच्याकडे मागावे लागतात आणि हे मला मान्य नाही. आणि हो, आणखीन एक, जोपर्यंत आम्ही जिवंत आहोत या घराचे मालक आम्ही दोघे पती पत्नी असणार आहोत, हे लक्षात असू द्या. तेव्हा सुनीता म्हणाली, बाबा आम्हाला तुमच्या सर्व अटी मान्य आहेत. अमित म्हणतो, बाबा मी आता तुमच्याकडून पैसे घेणार नाही. घरातील राशन, लाईट बिल सर्व काही मी बघेन. त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून सुनीताच्या वागण्यात फरक दिसू लागला. ती सकाळी लवकर उठली, घरकाम करू लागली. तेवढ्यात उमाताई मंदिरातून घरी आल्या. त्यांनी पाहिले की सुनीता किचनमध्ये काम करत होती. त्या पटकन किचनमध्ये गेल्या आणि म्हणाल्या, अगं सुनीता, तुला कालच तर हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला आहे. तू लगेचच काम करू नकोस, काही दिवस आराम कर, मी काम करेन. तिने सासूकडे पाहिले आणि मनात म्हणाली, यांना माझी किती काळजी आहे, मी उगाच चांगल्या माणसांना त्रास दिला. याचा आता सुनीताला पश्चाताप होऊ लागला. ती म्हणाली, सासूबाई मी ठीक आहे. तरीही आता सुनीताला तिच्या सासूबाई प्रत्येक कामात मदत करू लागल्या. अजयसुद्धा आता त्यांच्या वडिलांकडून एकही रुपया घेत नव्हता. व्यवस्थित घर चालवत होता. मुलगा आणि सुनेत झालेला बदल पाहून उमाताई विनोदरावांना म्हणाल्या, आपला मुलगा हा रस्ता चुकला होता, त्याला त्याची चूक समजली, यासाठी मी देवाचे खूप आभार मानते. तेव्हा विनोदरावही म्हणाले, उमा अगं तसे नाही, सुनीता आजारी पडली होती तेव्हा त्याला आपली गरज पडली आणि तेव्हाच त्याला संकटात असताना आईवडिलांची किंमत कळाली. काहीही म्हण, पण दोघा नवरा बायकोंमध्ये चांगलाच बदल घडून आला आहे हे नक्की. दोघांनी सुखाचा संसार करावा याशिवाय आपल्याला तरी काय हवे आहे, बरोबर ना मित्रांनो? कधीकधी आयुष्यात कठोर निर्णय घ्यावेच लागतात, थोडेसे स्वार्थी वागावे लागते, बोलावे लागते. कारण आजकाल लग्न झालेली काही मुले आणि त्यांच्यासोबत त्यांच्या बायकासुद्धा आईवडिलांना गृहीत धरतात. मुले जर बायकोसमोर आईवडिलांचा अपमान करत असतील तर मग सुना देखील नवऱ्याचे पाहून सासू सासऱ्यांना त्रास देतातच.
तसेच आजच्या या युगात ही गोष्टसुद्धा सत्य आहे. जर आज तुमच्याजवळ पैसे आहेत तर तुम्हाला इज्जत आहे, जर पैसे नसतील तर तुम्हाला कोणीही विचारणार नाही. त्यामुळे नेहमी तुमच्याकडे काहीतरी शिल्लक ठेवा, कारण पैशाच्या जोरावर तुम्ही तुमचं आयुष्य स्वाभिमानाने जगू शकता. तुम्हाला या कथेबद्दल काय वाटते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका.